रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत संजय गांधी निराधार योजनेच्या 1660 प्रकरणांना मंजुरी. अध्यक्ष महेश पाटील. महाराष्ट्र राज्यात स्थापन झालेल्या संजय गांधी योजनेच्या एकमेव समितीची बैठक आज पार पडली. आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत एकूण 1660 अर्जांना मंजुरी दिली असल्याची माहिती अध्यक्ष महेश पाटील यांनी दिली.
विधानसभा आचारसंहितेनंतर 28 मार्च रोजी समितीची बैठक झाली होती. त्यानंतर तब्बल 7 महिन्यांनी ही बैठक पार पडली. बैठकीमध्ये संजय गांधी योजना, श्रावणबाळ सेवा योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग योजना अशा विविध गटातील 1660 अर्जांना मंजुरी देण्यात आली. बैठकीनंतर कार्यालयाचे कामकाज शून्य पेंडन्सी करावे अशा सूचना आमदार आवाडे यांनी दिल्या. बैठकीस अपर तहसीलदार तथा सचिव महेश खिलारी, हातकणंगले गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, सदस्य सुरेश कांबळे, नायब तहसीलदार चंद्रकांत काळगे, पुरवठा निरीक्षक अधिकारी दिनेश आडे, अनघा होनाळे यांच्यासह माजी सदस्य कोंडिबा दौडते, संजय नागुरे, सुखदेव माळकरी यांच्यासह कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.
आज संजय गांधी योजने ची पहिली मिटिंग आज झाली. पहिल्या अध्यक्ष, आज मी पहिला अध्यक्षांना पहिलीच मिटिंग झाली. या अध्यक्ष माझ्या मिटिंगला, पहिल्या मिटिंगला आदरणीय आमदार साहेब उपस्थित होते. त्याबरोबर नियोजन सचिव आदरणीय तहसीलदार साहेब आणि उपस्थित कमिटीचे BDO madam, नगरपालिका अधिकारी साहेब उपस्थित होते. या योजनेच्या सर्वच योजनेचे एकूण फॉर्म जवळपास 1600 फॉर्म इथे जमा झाले आहेत आणि ती सर्व मंजूर होतील. आजच्या या मिटिंगमध्ये प्रमुख अजेंडा आमदार साहेबांनी व सर्वांनी एकमतानं ठरला की आपलं हे ऑफिस 100% झिरो पेंडन्सी करून ठेवायचं आहे. कुठल्याही लाभार्थी यापासून वंचित राहता कामा नये, त्याची काळजी आपण सर्वजण घेणार आहे. आणि इथून पुढं प्रत्येक महिन्याला मिटिंग होऊन जे लाभापासून वंचित राहणारे लोक आहेत त्यांना प्रलंबित न राहता लक्षालगेच लाभ त्यांना मिळावा त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत.